बदलापूर अत्याचार प्रकरणी महाविकास आघाडीने पुकारलेला बंद उच्च न्यायालयाने बेकायदेशीर ठरवला आहे. न्यायालयाच्या आदेशानंतर शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने बंद मागे घेण्याचा निर्णय घेतला आहे. आता शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनीही बंद मागे घेण्याचा निर्णय घेतला आहे. पत्रकार परिषद घेत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी याबाबत माहिती दिली. बंद नसला तरी प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात काळ्या फिती लावून महाविकास आघाडीचे कार्यकर्ते निषेध करणार आहेत, असे जाहीर करण्यात आलं. पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे यांनी काय म्हटले आहे पाहूया. बंद म्हणजे आम्ही दगडफेक करा, हिंसाचार करा असे म्हटले नव्हते. सर्वांना आपल्या कुटुंबाची काळजी आहे, बहीण आईची काळजी आहे. तिचे रक्षण करणार कोण आहे हे सर्वांच्या मनात आहे. यामुळे बंद करायचा प्रयत्न केला. बंद कायद्यानुसार करता येत नसेल तर तोंडच बंद करणार आहोत. मी स्वतः शिवसेना भवनातील चौकात जाऊन बसणार आहे. तोंडाला काळी फीत लावणार आहे. मला वाटतं तेथे मला कोणी रोखू शकणार नाही. बदलापूरच्या केसवर आता कोर्ट फास्ट ट्रॅक काय असते ते दाखवेल अशी आशा आहे. काल कोर्टाने जे थोपडवले ते मुख्यमंत्री आणि सरकारला चपराक नाही का? आताही मी कौतुक करत आहे. न्यायालयाच्या भूमिकेचं कौतुक आहे. न्यायालयाने बंद प्रकरणी तत्परता दाखवली, तीच तत्परता त्यांनी ज्या कारणासाठी आंदोलन करणार आहोत त्यावर दाखवली पाहिजे. आरोपींना शिक्षा सुनावली पाहिजे.